शुक्रवार, 3 ऑक्टोबर 2025. संत लूक लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू आपल्या शिष्यांना म्हणाला, ए खोराजिना, तुझी केवढी दुर्दशा होणार! ए बेतसैदा, तुझी केवढी दुर्दशा होणार! कारण तुम्हामध्ये जी पराक्रमाची कृत्ये घडली ती सोर आणि सिदोन यात घडली असती तर त्यांनी मागेच गोणपाट आणि राख अंगावर घेऊन बसून पश्चाताप केला असता. यामुळे न्यायाच्या वेळी तुमच्यापेक्षा सोर आणि सिदोन यास सोपे जाईल. हे कफरनुमा, तू आकाशापर्यंत उच्च पदास पोचशील काय? तू अधोलोकापर्यंत उतरशील. जो तुमचे ऐकतो तो माझे ऐकतो, जो तुमचा अव्हेर करतो तो माझा अव्हेर करतो, आणि जो माझा अव्हेर करतो तो ज्याने मला पाठवले त्याचा अव्हेर करतो. चिंतन. बारूक हा यिर्मयाचा सचिव होता. जेव्हा यहुदी लोकांना बाबिलॉनच्या हतपरीत नेण्यात आले तेव्हा तोही त्यांच्याबरोबर तिथे गेला. तिथेही तो लोकांना मार्गदर्शन करीत राहिला. शिवाय त्याने जेरुसलेमच्या लोकांना पत्र लिहून त्यांनाही पश्चाताप करण्यास व परमेश्वराकडे आपल्या पापांची कबुली देण्यास प्रवृत्त करणारे जे पत्र लिहिले त्यातील थोडासा भाग आजच्या वचनात आपल्याला आढळतो. शुभवर्तमानात येशू त्याचा अव्हेर करणाऱ्या खोराजीन, बेतसैदा आणि कफरनहूम यास परदेशांच्या विनाशाचे भाकीत करतो, कारण त्यांनी आपल्या दुष्कृत्यांबद्दल पश्चाताप केला नाही. तो आपल्या शिष्यांना त्यांचा अव्हेर होणार आहे याची पूर्वसूचना देतोच, परंतु त्याचबरोबर अशा अव्हेराची त्यांनी चिंता करू नये, कारण लोक त्यांचा नव्हे तर साक्षात येशूचा व देव पित्याचा अव्हेर करतात असे त्यांनी मानावे असे येशू त्यांना शिकवितो. देवाचे कार्य करीत असताना आपल्याला होणाऱ्या विरोधाला आपण कसे सामोरे जातो? येशूचा अव्हेर करणाऱ्या सारखे माझी अवस्था होऊ नये म्हणून मी कोणकोणा बाबतीत पश्चाताप करायला हवा?